Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. एवढ्यात ना सर्वांनाच खूप सर्दी झालेली आहे असे आढळते. प्रत्येक घरातील 2 व्यक्तींना तरी सर्दी झालेलीच आहे असे आपल्याला 100% आढळते. सर्दीचे खूप सारे कारण असतात. आपण माठातलं पाणी पितो किंवा थंड पाणी पितो आणि मग आपल्याला सर्दी होते, तोंड कडू पडते आणि थोडासा तापही येतो. त्यावेळेस हे सूप जर आपण बनवून पिलो तर सर्दीलाही फरक पडतो आणि तोंडाला खूप छान अशी चवही येते. आणि जर ताप असेल तर ताप उतरण्यासही मदत होते आणि घशाला जी खवखव होते ती खवखवही या सूपाने कमी होते. चला तर मग हे सूप कसं बनवायचं हे आपण शिकणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. हे सूप खायला खूप टेस्टी, खूप खमंग असं लागतं आणि खूप काही लागत नाही. कच्च्या मुगापासून बनवलेलं हे सूप आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुगाचे सेवन अतिशय फायदेशीर ठरते आणि सर्दी झाली असेल तर नक्कीच आपली सर्दी कमी व्हायला याची मदत होते. या ठिकाणी मी एक वाटी हिरवे मूग कच्चेच शिजवून घेतले आहेत. 6 ते 7 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतल्या आहेत. मूग छानपैकी मऊसर असे शिजले गेले आहेत. आता आपल्याला या सूपला खमंगाशी एक फोडणी देऊन घ्यायची आहे. ज्या ज्या कुकरमध्ये मी मूग शिजवून घेतले होते त्याच कुकरमध्ये मी 2 चमचे तेल ॲड केलं आहे. एक छोट्या आकाराचा कांदा ॲड केला आहे. मलाही खूप सर्दी जाणवत आहे म्हणून मी सूप बनवलं होतं, त्याचा मला खूप फरक पडला म्हणून म्हटलं चला आपण व्हिडिओज अपलोड करूयात, आणखीन कोणाला तरी नक्की फरक पडेल. कांदा थोडासा लाल झाला की आपल्याला यामध्ये बाकीचे पदार्थ टाकायचे आहेत. मसाल्याचा मी या ठिकाणी जास्त वापर केला नाही. अगदी छोट्याशा 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून टाकल्या आहेत. सूप आपल्याला जास्त तिखट बनवायचं नाही, मुलांना पिता येईल असंच नॉर्मल सूप आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून टाकला आहे. टोमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आहे. छानपैकी टोमॅटो मऊ झाला की सूपला टेस्ट खूप छान अशी येते. 3 ते 4 लसूण पाकळ्या मध्ये कट करून टाकल्या आहेत आणि अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. परत एकदा सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित मऊ असे परतून घ्यायचे आहेत किंवा थोडेसे फोडणीमध्ये छान तेलात परतायचे आहेत. थोडेसे जिरेही या ठिकाणी आपण टाकू शकतो, पण माझ्याकडे आज जिरे नव्हते म्हणून मला जिरे स्किप करावे लागले. तुमच्याकडे असतील तर नक्की फोडणीमध्ये थोडेसे जिरे घाला. जिरे हे सर्दीसाठी खूप छान असे असतात किंवा गुणकारी असतात. आता आपण शिजून घेतलेले जे मूग आहेत ते यामध्ये घालणार आहोत आणि वरून गरम पाणी घालणार आहोत. आपल्याला सूप ज्या क्वांटिटीमध्ये हवं आहे त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. या सूपला कलरही खूप छान येतो टोमॅटो घातल्यामुळे. नंतरही सूप खूप छान असे वाटते. आता मंद गॅसवरती या सूपला आपल्याला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. मंद गॅसवरतीच उकळी काढायची आहे. खूप जास्त हाय गॅस ठेवायचा नाही, थोडासा टेस्टमध्ये बदल होतो मंद गॅसवरती उकळी काढल्यानंतर. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे आणि छानपैकी 3 ते 4 मिनिटाची याला मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे. आता खूप छान आणि खूप खमंग असा वास येतो. या वासानेच हे सूप खूप टेस्टी होतं आहे असं आपल्याला वाटतं आणि खायला तर खरंच खूप टेस्टी लागतं.
सूपची जी टेस्ट आहे ती अजून थोडीशी वाढण्यासाठी मी यामध्ये थोडेसे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याच्या कूटानेही याला टेस्ट खूप छान अशी येते. नाही ॲड केले तरी चालेल, पण जेव्हा आपण सूप खातो तेव्हा शेंगदाण्याचे जे बाईट्स आहेत ते मध्ये मध्ये येतात आणि खूप छान असे लागतात. शेंगदाण्याचा कूट घालून मी गॅस बंद केला होता आणि छानपैकी 5 मिनिट जे सूप आहे ते असेच रेस्टसाठी ठेवून दिले होते. आता सूप पाहू शकता खूप छान आणि खूप खमंग असे आपले सूप तयार आहे. हे सूप आपल्याला गरमागरम सर्व करायचे आहे. जेवढे आपण हे सूप गरमागरम सर्व करू तेवढे सर्दीसाठी याचा खूप फायदा होतो. लहान मुलांना तर आवर्जूनच आपल्याला हे द्यायचेच आहे, कारण लहान मुलांना ह्या दिवसांमध्ये खूप सर्दी होते. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जेवढी सर्दी होत नाही तेवढी सर्दी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये होते. रेसिपी खूप साधी, खूप सिंपल आहे, पण जर तुम्ही खाऊन पाहिली, टेस्ट करून पाहिली तर तुम्ही खरंच सांगताल की खरंच ही रेसिपी काय आहे. अतिशय सोपी, सिंपल आपल्याला वाटते, पण खरंच खूप गुणकारी आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी होते आणि खरंच याने सर्दी खूप कमी होते. शक्यतो रात्रीच्या वेळेला जर तुम्ही सूप पिले आणि मग झोपले तर आरामात तुमची सर्दी लवकर कमी होऊ शकते किंवा दुपारीही तुम्ही याचे सेवन केले तरीही चालू शकते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि कृपया जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या घरामध्ये जर नक्की कोणाला सर्दी झाली असेल तर हे सूप नक्की ट्राय करा. खूप गुणकारी असे सूप होते आणि खूप वेळही लागत नाही. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद.